जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपणही बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसतं. तरी कुठेतरी मात्र थांबायचं असतं. कधीतरी कोणासाठी तरी निःस्वार्थीपणे काहीतरी करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रू यांना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला ना, तरी अरे मागून मागून काय मागितलं असंच म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जाताना मात्र समाधानानं जायचं असतं. आपलं आयुष्य आपण असंच जगायचं असतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा फ्रेंड्स. हवं तर सबस्क्राईब नका करू, लाईक तर करणारच आहात. इतक्या सुंदर ओळी कुणाला नाही आवडणार. धन्यवाद ज्यांच्या या लाईन्स म्हणजे या ओळी आहेत त्यांच्यासाठी. मला खूपच आवडल्यात म्हणून तर शेअर केल्यात तुमच्यासोबत.